पुढची बातमी आहे पंढरपूरमधून. पंढरपूर तालुक्यामधील धोंडेवाडी गावामध्ये असणाऱ्या अनुसया जाधव या 80 वर्षीय निराधार महिला 20 वर्षांपासून एका पत्र्याच्या घरात राहतात. वय झालं आणि त्यामुळे त्या घरामध्ये अंथरुणावरच पडून आहेत आणि या वृद्ध महिलेने सरकारकडे मदतीसाठी याचना करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर बराच व्हायरल झालेला होता. त्यानंतर नृत्यांगना सायली पाटीलनं हा व्हिडिओ पाहिला आणि त्यानंतर तिच्या मदतीला धावून आल्या आणि त्यांना घर सुद्धा बांधून दिला आहे. सायलीच्या या कृतीनं सर्वांचं मन जिंकलेलं आहे आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी माऊली डांगे यांनी.
पंढरपूर तालुक्यातील धोंडेवाडी गावातील जी एक वृद्ध महिला आहे, त्या वृद्ध महिलेचं घर पडलेल्याची पोस्ट सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाली होती. आणि एकंदरीत आपण पाहिलं तर राज्यातील जी सायली पाटील जी नृत्यांगना आहे, तिनंही पाहिल्यानंतर तिनं आता ते स्वतः पंढरपूर तालुक्यातील धोंडेवाडी गावामध्ये आलेले आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्या वृद्ध महिलेचं घर त्यांनी नव्याने उभं करून दिलं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण एकंदरीत पाहिलं तर आता सायली पाटील माझ्या बरोबर आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल की हे सोशल मीडियावर पोस्ट पाहिल्यानंतर काय वाटलं तुम्हाला?
आजीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत होता, तो माझ्यापर्यंत आला. तो असा व्हिडिओ होता, कुणी जरी महाराष्ट्रातल्यांनी बघितला असता तर त्याच्या काळजाला ना पाझर फुटलाच असता. दगडासारखं जरी काळीज असतं तरी त्याला पाझर फुटलं असतं. तशीच माझी गत झाली की म्हटलं ज्यावेळेस व्हिडिओ आला तेव्हा मी एक क्षणभर तर शांत झाली की आता आपण काय करू शकतो हा विचार केला. मग विचार आला की एवढं आपण कमवतो, एवढे शोज करतो, एक शो कॅन्सल झाला म्हणून आपण समजू, पण पहिल्या आजीला घर बांधून देऊ, तिच्या हक्काचं आपण एक घर बांधून देऊ. गावकरी तिला बघतात नाही असं नाही, पण एक माझ्याकडून तिला घर मिळाल्याचं समाधान मला खूप आहे. मला आजी मिळाली, आजीला नात मिळाली हक्काची, तिला कोणच नाहीये. पण दादा मी एवढं सांगेल गावकऱ्यांना की तिला हक्काची नात मिळाली असं मी सांगेन. आजीला मी सुखात बघेन आता, कारण त्या अशा घरात राहत होती. तुम्ही व्हिडिओ मध्ये पाहिलंय की एक गुडघ्याभर असं खड्डा असलेल्या घरात ती पाणी एवढ्यात राहत होती. तो व्हिडिओ मला खूप वाईट वाटलं, नक्की काय करावं काय कळलं नाही. पण पांडुरंगाच्या आशीर्वादाने, अख्ख्या महाराष्ट्राच्या आशीर्वादानं मी आज हे करू शकले, ह्याचं मला खूप भारी वाटतं आणि समाधान मिळालं, कारण माझा पैसा कुठेतरी चांगल्या ठिकाणी गेला ह्याचं मला फार आनंद वाटतो दादा.
Cameraman JD Sami, Mauli Dange, Pudhari news, Pandharpur.